तर Mumbai Ahmedabad हायपरलूप प्रकल्पासाठीचा टेस्ट ट्रॅक तयार झाल्याची माहिती केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी सोशल मीडिया पोस्टवरती दिली आहे. 422 मीटर लांब या टेस्ट ट्रॅकला आविष्कार असं नाव देण्यात आलंय. या ट्रॅकमधनं ताशी 1000 किलोमीटर वेगानं प्रवास करता येणं शक्य होणार आहे. IIT मद्रासचं हे म्हणणं आहे. याच संशोधनाचा पुढचा टप्पा पूर्ण करण्यासाठी 10 लाख डॉलरची मदत रेल्वेमार्फत करण्यात येणार असल्याचं रेल्वे मंत्र्यांनी म्हटलंय. तर प्रकल्प अस्तित्वात आल्यास Mumbai Ahmedabad हे 525 किलोमीटरचं अंतर अवघ्या एका तासातच पार करता येणार आहे. अतिशय महत्त्वाकांक्षी अशा स्वरूपाचा हा हायपरलूप प्रकल्प आहे. या प्रकल्पाअंतर्गत ही रेल्वे याच एका टनेलमधनं जाणार आहे.